राज्यात दुसऱ्या टप्प्याच्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू झालेली आहे. अजूनही उमेदवारीचा घोळ महायुतीमध्ये मिटत असल्याचं दिसत नाही आहे. काय म्हणाल?
असंही महायुती जी निर्माण झाली ती अपरिहार्यता म्हणून झाली, मजबुरी म्हणून झालेली दिसते. सत्तेसाठी भाजपाला माहीत होतं की आम्ही नरेंद्र मोदीची सत्ता असताना महाराष्ट्रात 10-12 जागाही जिंकू शकणार नाही, म्हणून हे गोतावळा जमा केला. तो अजित पवारांच्या रूपानं आणि आपल्या शिंदेच्या रूपानं. पहिला सर्वे हा ज्यावेळेस होता त्यावेळेस शिंदेना घेतल्यानंतर भाजपच्या 3% मतं घटली. त्यामुळं त्यांना वाटलं की आपण अजितदादांना घेऊ तर मतं वाढतील. ती मतं फक्त 2% वाढली. म्हणजेच हे सगळं तिघही करून आज भारतीय जनता पक्षाला राज्यात 15 ते 18 जागेपेक्षा अधिक जागा मिळू शकत नाही, ही त्यांचा सर्वे सांगतो आहे. त्यामुळं ते बावचळले आहेत, गोंधळलेले आहेत. त्यांना आता एक एक जागेसाठी जे वाटेल ते करायची परिस्थिती आलेली आहे. त्यांच्यामध्ये जे काही आता चाललेलं आहे हे महाविकास आघाडीला जनतेचा कौल मिळतो आहे. महाविकास आघाडीकडे जनता एक वेगळ्या नजरेने आता मोदी शहांच्या विरोधात आम्हाला निवडते आहे. म्हणूनच महाराष्ट्रामधील हा महायुतीचा घोळ सुटत नाही हे मला या ठिकाणी दिसते.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.